नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 7 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. व्हिडिओ फारच दिवसांनी सोडत आहे, म्हणजे टाकत आहे, का तर मध्ये थोडीशी अडचण आली होती. आणि इकडे आता सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर हिमाचल प्रदेश किंवा श्रीनगर, जम्मू काश्मीर, केलांग, लेह यामध्ये बर्फाच्छादित पाऊस तिथं चालूच आहे आणि उत्तरेकडून गार वातावरण हे सक्रिय आहे. आणि इकडे दक्षिण भागातून पाहायला गेलं तर दक्षिण भागातून वातावरणात थोडं थोडं बदल होत चाललेला आहे. काही ठिकाणी सांगली, सोलापूर, हैदराबाद ह्याच ठिकाणी ना कमी दाबाचं क्षेत्र बनत चाललेलं आहे आणि जागोजागी उष्णतासुद्धा वाढताना दिसत आहे. याचा परिणाम म्हणजे 7 तारखेपर्यंत उष्णता ही थोडी थोडी वाढत चालेल. 6 तारखेपर्यंत वाढेल, तिथून थोडीशी कमी झाल्यासारखं जाणवणार असे दिसून येते. का तर एकंदरीत दक्षिण भागातून तसेच उत्तर भागातून, दक्षिण भागातून आग्नेयकडून वाऱ्याची दिशा असणार आहे आणि उत्तर भागातून पाहायला गेलं तर पश्चिमेकडून वाऱ्याची दिशा सक्रिय राहण्याची शक्यता वाटत आहे. त्यामुळे धुक्याचं वातावरण होण्याची शक्यता वाटत आहे आणि तसे तसे उंचावरचे ढगसुद्धा राहण्याची शक्यता वाटत आहे. सांगली, सोलापूर ह्या भागातून उंचावरचे ढग, जे पावसाळी ढग नव्हे आहेत, पावसाचे ढग काही नाही आहेत, पण उंचावरचे ढग असण्याची शक्यता सांगली, सोलापूर, नांदेड म्हणजे महाराष्ट्रावर जाणवण्याची शक्यता या आठवड्यात 7 तारखेपर्यंत वाटत आहे. उंचावरच्या ढगामुळे थोडेसे हवेमध्ये थोडासा गारवा निर्माण होईल, पण दिवसा पाहायला गेलं तर दिवसासुद्धा उष्ण्याची शक्यता वाटत आहे. ते पुढे सविस्तर पाहायचं आहे. सध्या बऱ्यापैकी 7 तारखेपर्यंत हवामान कोरडं जरी असलं तर उंचावरच्या ढगाचं सक्रियपणा राहणार दिसून येतो आहे. आणि त्यानंतर पाहायला गेलं तर त्यानंतर हवामान स्वच्छ कोरडं राहण्याची शक्यतासुद्धा वाटत आहे. आणि पुढे जाऊन पाहायला गेलं तर 7 तारखेपर्यंत थोडेसे कोरडापणा आहेच, पण थंडावा गारवासुद्धा रात्रीतून वाढण्याची शक्यता 6-7 तारखेनंतर वाढण्याची शक्यता आहे. का तर हवामान कोरडं आणि इकडे पश्चिम भागात, उत्तर भागातून पश्चिमी आवर्तनामुळे जे बर्फ आणि पाऊस तिथं चालू आहे, त्याच्यामुळं कोरडं वातावरण राहणार आहे आणि गार हवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पर्यंत राहणार आहे. दक्षिण भागातून पाहायला गेलं तर गोवा, पणजी ह्या भागातून सातारा, सांगलीपर्यंत ढगाळ वातावरण होण्याची शक्यता वाटत आहे आणि दक्षिण भागातून लांब हलक्याच्या पावसाची शक्यता दिसून येत आहे. ढगाळ हवामान दक्षिण भागातूनच जाणवत आहे.
एकंदरीत पाहता महाराष्ट्राच्या दक्षिण महाराष्ट्र भारताच्या दक्षिण भागातून पावसाळ्यात थोडंसं वातावरण तयार होईल हळूहळू आणि तिथून महाराष्ट्रावर तेवढं काय परिणाम करणार नाही. पावसाची ओघ जो सध्या आहे तो दक्षिण भागातून हिंद महासागरामध्ये सक्रिय राहिलेला सध्या दिसून येतो आहे. पुढे 7-8 तारखेनंतर फरक पडण्याची शक्यता आहे. सध्या तरी वातावरण बदलत चाललेलं आहे, हळूहळू फरक जाणवेल असं दिसून येत आहे. एकंदरीत पुढे जाऊन पाहायला गेलं तर वातावरण तापमानाचा जर विचार करायला गेला तर तापमानसुद्धा काही अंशी बदलण्याची शक्यता वाटत आहे. तर वाऱ्याची दिशा बदलली, वाऱ्याची दिशा म्हणजे दक्षिणेकडून होत चाललेला आहे आणि कमी दाबाचं क्षेत्र हे दक्षिण भागातच असण्याची शक्यता आहे, महाराष्ट्रात दक्षिण भागातून असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तापमान वाढ ही राहण्याची शक्यता आहे. आता विशाखापट्टणम ह्या भागातून सुद्धा साधारणतः उन्हाळ्याचे दिवस असल्यासारखे वाटू लागणार आहेत आणि उन्हाळ्याचे चाहूल ह्याच महिन्यातून चाहूल म्हणजे लागेल असं दिसून येत आहे. सक्रिय अशी प्रणाली अशी कोणतीच नाही पावसाची आहे, पण वाऱ्यांची चक्राकार स्थिती मध्ये मध्ये राहणार आहे आणि दिवसाचं तापमानसुद्धा जवळजवळ साधारण 30-35 सेंटीग्रेड तापमान गाठण्याची शक्यता आहे दिवसा. आणि रात्रीतून पाहायला गेलं तर रात्री 18-19 18-19 सेल्सिअस तापमान म्हणजे गारवा रात्र सकाळी 6पर्यंत राहण्याची शक्यता गारवा या आठवड्यात जाणवते. आणि असा पहाटे पहाटे बऱ्यापैकी गारवा राहण्याची शक्यता जाणवते. आणि दिवसासुद्धा 1-1.5 वाजूपर्यंत म्हणजे दुपारच्या पुढे उष्णताही जाणवत आहे. 12 नंतर उष्णतेचा प्रकोपसुद्धा राहणार आहे. 7 तारखेनंतर थोडंसं उष्णता थोडंसं कमी दाखवतो, पण 7 तारखेपर्यंत उष्णता ही दुपारनंतर राहणार आहे दिवसभरात. ते 35 सेल्सिअस तापमान चंद्रपूर, नागपूर, सोलापूर ह्या भागातून राहणार आहे असं दिसून येतं. एकंदरीत वातावरणाचा थोडासा बदल म्हणजे थोडा उष्ण, थोडं थंड, म्हणजे सकाळी थंड आणि रात्रभर थंड राहणार आहे थोडा 12 नंतर, आणि तिथून पुढे दुपारनंतर उष्णता वाढणार आहे या आठवड्यात जाणवत आहे. वातावरण बदल चाललेला आहे आणि वातावरणात असं दिसून येतं की उन्हाळ्याचे दिवस येतात असं दिसून यायलं आहे. पावसाळी वातावरण जागोजागी केव्हा तर होईल असं दिसतं, अंदाज दिसायला लागला आहे, पण तो पुढं असणार आहे. सध्या तरी एवढंच की बाबा वातावरण थोडासा बदल होतो आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला. आणि यापुढे रेग्युलर असा हवामान अंदाज या चॅनलवरून प्रसारित होईल. तसेच ह्या चॅनलला थोडंसं अडचण आलं होतं, म्हणजे मोबाईलमध्ये अडचण आलं होतं मोबाईल कम्प्युटरला, त्यामुळं मी हो, लगेच दुसरं मोबाईल दुसरा चॅनल काढला, सदाबहार दादासाहेब म्हणून काढलेला आहे, त्यालाही पहा. ते नवीन चॅनल आहे, त्यांच्यालाही सबस्क्राईब करून ठेवा. का तर त्या चॅनलवरून, ह्या चॅनलवरून जसं हवामान अंदाज सोडला जातो, त्या चॅनलवरून एक आपणाला हवीशी माहिती सोडण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.